बांधणीचे ब्लाऊज हे दिसायला अत्यंत पारंपरिक आणि सुंदर असतात, म्हणून यांची क्रेज आता जास्तच वाढलेली आहे. बायकांना बांधणी ब्लाऊज जास्त पसंत पडत आहे. बांधणीच्या कापडावर मटका गळा, पानगळा किंवा डीप राऊंड नेक उठून दिसतो. पाठीवर लटकन आणि गोंडे लावल्यास त्याला अधिक साजेसा लूक मिळतो. सध्या कोपऱ्यापर्यंतचे हात किंवा पफ स्लीव्ज खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हाताच्या काठाला एखादी नाजूक गोटापट्टी असेल, लेस असेल लावल्यास बांधणीचा लूक अधिक खुलून येईल. जर ब्लाऊज साध्या डिझाईनचे असेल तर गळ्याला आणि हाताला गोल्डन किंवा सिल्वर लेस वापरा. यामुळे ब्लाऊजचा जड आणि रॉयल लूक मिळतो. फिटिंग आणि फिनिशिंगसाठी प्रिन्स कट शिवणं उत्तम ठरते, ज्यामुळे बांधणीची प्रिंट व्यवस्थित दिसते आणि ब्लाऊज अंगात छान बसते. जर साडी पूर्णपणे बांधणीची असेल तर ब्लाऊजवर मिरर वर्कचं काम करून घेतल्यास ते अधिक आकर्षक दिसते. कॉटन बांधणीवर बोटनेक ही नेक खूपच शोभून दिसते. यामुळे ब्लाऊजला एक फॉर्मल आणि क्लासी लुक मिळतो, जो ऑफिस किंवा कार्यक्रमासाठी उत्तम ठरतो. पाठीमागे मोठा मटका गळा काढून त्याला कापडी बटन लावल्यास ब्लाऊज अधिकच उठून दिसते. बांधणी साडीवरती एम्ब्रॉयडरी केलेले ब्लाऊज देखील खूप सुंदर दिसते. बांधणीच्या रंगाच्या विरुद्ध रंगाची साडी असेल तर पायपिंगसाठी गळ्याला आणि हाताला लावल्याने डिझाईन स्पष्ट दिसते. नेहमी तुमच्यासोबत ट्रेंडिंग व्हिडिओ शेअर करत असते, म्हणून सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया.